भारत विरुद्ध न्यूझीलंड फायनल कोण होणार कोणावर भारी या रेकॉर्डने चाहत्यामध्ये झाले भीतीचे वातावरण. असा कोणता रेकॉर्ड आहे ज्यामध्ये चाहते भिले आहेत, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठी दोन अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, नऊ मार्च रोजी भारत विरुद्ध न्यूझीलंड हा चॅम्पियन ट्रॉफीचा फायनल सामना होणार आहे. हा सामना दुबईच्या स्टेडियमवरती होणार आहे. हा सामना दुपारी अडीच वाजता सुरू होणार आहे. तर कोणते रेकॉर्ड आहेत ज्यामध्ये चाहत्याचे भीतीचे वातावरण असणार आहे? तर मित्रांनो, आपण या दोन्ही टीमाचे सर्वात प्रथम हेड टू हेड रेकॉर्ड पाहूया. तर या दोन्ही टीमामध्ये आतापर्यंत एकशे एकोणीस सामने खेळवले गेले आहेत. तर भारताने यामध्ये एकसष्ट सामने जिंकले आहेत आणि न्यूझीलंडने पन्नास सामने जिंकले आहेत. तर यामध्ये न्यूझीलंड भारताची टीम न्यूझीलंडवर थोडी वरचढ आहे. तर मागील दहा सामन्यामध्ये भारताने सहा सामने जिंकले आहेत आणि न्यूझीलंडने चार सामने जिंकले आहेत. येथेही भारताची टीम प्रबल दावेदार आहे. परंतु असा कोणता रेकॉर्ड आहे ज्याने भारतीय चाहत्यामध्ये भीतीचे वातावरण आहे? तर I C सीच्या टुर्नामेंटमध्ये दोन वेळा फायनलमध्ये, I C सीच्या टुर्नामेंटच्या फायनलमध्ये दोन वेळा न्यूझीलंड विरुद्ध भारत हा सामना झाला आहे आणि या दोन्ही वेळा न्यूझीलंडने भारताचा पराभव केला आहे. तर दोन हजारच्या दोन हजार सालामध्ये चॅम्पियन ट्रॉफीच्या फायनलमध्ये भारत विरुद्ध न्यूझीलंड हे दोन संघ आमने सामने होते. यामध्ये न्यूझीलंडने भारताचा पराभव केला होता. आणि दोन हजार एकवीसच्या डब्ल्यू टी सीच्या फायनलमध्ये तेव्हा केन विल्यमसन कॅप्टन होता आणि भारताचा कॅप्टन विराट कोहली होता. दोन हजार एकवीसच्या डब्ल्यू टी सी फायनलमध्ये देखील न्यूझीलंडने भारताचा पराभव केला आहे. दोन हजार साली न्यूझीलंडचा कॅप्टन स्टीफन फ्लेमिंग होता आणि भारताचा कॅप्टन गांगुली होता. तेव्हाही न्यूझीलंडने भारताचा पराभव केला होता आणि दोन हजार एकवीस सालीही भारताने न्यूझीलंडचा पराभव केला होता. तर या रेकॉर्डमुळे चाहत्यांच्या मध्ये भीतीचे वातावरण आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, या दोन्ही I सीच्या टुर्नामेंटमध्ये भारताने न्यूझीलंडचा पराभव केला होता, तर भारत यावर्षी त्यांचा बदला घेतील का? आपणास काय वाटतं, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब.